नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, लाडक्या बहिणींना तसेच आशा कार्यकर्त्यांना माझा सर्वांना नमस्कार. तर तुमचे रिचार्ज संपले असेल तरीसुद्धा तुम्हाला आता 4 महिने मोबाईल फोनवर बोलता येणार आहे. रिचार्ज संपल्यावरही 4 महिने सिम ॲक्टिव्ह राहणार आहे. फक्त 20 रुपयामध्ये 4 महिने मोबाईलचे सिम कार्ड ॲक्टिव्ह राहणार आहे. खूप मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. आणि कोणत्या कंपनीच्या सिममध्ये ही ऑफर आता ट्रायने जे ऑफर आहे चालू केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता की आतापर्यंत जे काही सिम युजर्स होते, मोबाईल युजर्स होते, त्यांना आतापर्यंत रिचार्ज मारल्यावर लगेच 8-10 दिवसातच त्यांचं बॅलन्स संपल्यानंतर 8-10 दिवसातच त्यांना सिम ही जी आहे ही बंद होणार होत असती. त्यांना नवीन रिचार्ज केल्यानंतरच ॲक्टिव्ह होत असे. परंतु आता रिचार्ज संपल्यावर 4 महिनेपर्यंत तुम्हाला आता जे मोबाईल फोनवर आहे ते बोलता येणार आहे. खूप मोठी आनंदाची बातमी ट्रायने दिलेली आहे. तर सर्व देशातील सर्व जे मोबाईल युजर्स आहेत त्यांना दिलासा आता मिळालेला आहे. फक्त 20 रुपयामध्ये 4 महिने मोबाईल सिम कार्ड ॲक्टिव्ह राहणार आहे. ट्राय हा एक दिलासा युजर्सना दिला आहे. ट्रायने हा जो दिलासा आहे तो युजर्सना दिलेला आहे. देशातील मोबाईल धारकांसाठी ही खूप मोठी आनंदाची बातमी आहे सर्व मोबाईल धारकांसाठी. तर तुम्ही बघू शकता की कोणकोणते सिम कार्ड यामध्ये आहेत या ऑफरमध्ये. तुम्ही बघू शकता, जर तुमच्याकडे जिओचा मोबाईल असेल, सॉरी जिओचं सिम असेल किंवा मग एअरटेलचं सिम असेल, त्याचबरोबर BSNLचं सिम असेल आणि VIचं सिम असेल, म्हणजे आयडिया वोडाफोनचं सिम असेल, तर मग तुम्हाला या ऑफरचा लाभ घेता येणार आहे. तर सर्व देश अंगणवाडी सेविका मदतनीस ताई यांनासुद्धा आनंदाची बातमी आहे की तुमचं जर सिम वोडाफोन आयडियाचं असेल किंवा मग BSNL, Airtel, जिओचं असेल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे की आता तुम्हाला फक्त 20 रुपयामध्ये 4 महिने मोबाईलचं सिम कार्ड तुमचं ॲक्टिव्ह राहणार आहे. तुम्हाला 4 महिने बोलता येणार आहे. तसेच 15 दिवसाचा ग्रेससुद्धा मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला 4 महिने झाल्यावरही 15 दिवस जर बॅलन्स टाकला नाही तरी तुम्हाला 15 दिवस बोलता येणार आहे. त्यानंतर मग नंतर सिम बंद पडणार आहे, कारण की मग तुम्हाला बॅलन्स टाकावे लागणार आहे. या अगोदर काय होत होतं की बॅलन्स संपलं की लगेच 8-10 दिवसात तुमचं सिम बंद होत असते, तुम्हाला इन्कमिंग कॉलसुद्धा येत नव्हते किंवा तुमचं आउटगोईंगसुद्धा बंद राहत होतं. परंतु आता 4 महिन्यापर्यंत जे सिम कार्ड आहे ते ॲक्टिव्ह राहणार आहे, तुम्हाला बोलतासुद्धा येणार आहे. त्याचबरोबर 15 दिवसाचा ग्रेससुद्धा मिळणार आहे. परंतु ते 15 दिवस झाल्यानंतर मग मात्र तुम्हाला नवीन रिचार्ज करावे लागणार आहे. तर खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे. तर ट्रायने याबद्दलची गाईडलाईन जारी केलेली आहे आणि युजर्सना जे जिओ, एअरटेल, BSNL आणि वोडाफोन युजर्स आहेत यांना खूप मोठा फायदा होणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि Technical Marathaji या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच नवनवीन अपडेटसाठी. चला तर भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.